बंगालमध्ये आता हिंदूंवर हिंसा चालू आहे, हिंसाचार चालू आहे. आता सोशल मीडिया असल्याकारणाने या गोष्टी लपत नाही, काही गोष्टी लपवल्या जातात, पण सगळ्यांना माहिती आहे की बंगालमध्ये काय चाललं आहे. एक कुठला अखलाक म्हणून त्याच्यावर एक हिंसा झाली होती की गौमांस तो पाळत होता, त्याच्यामुळे ते यू एनपर्यंत जातं की मायनॉरिटींवर अत्याचार होतो आहे. आता बंगालमध्ये मायनॉरिटी हा हिंदू झाला आहे, त्याच्यावर अत्याचार होतो आहे, त्याच्याबद्दल कोणीच काही बोलत नाही. आणि कशाला बोलायला पाहिजे? हिंदूंना त्याची शिक्षा मिळते हे हिंदू पण समज बोलतात आणि दुसऱ्या जातीवाले पण तेच सांगतात की बरोबर आहे, हिंदूंना त्यांची शिक्षा मिळते. काही ठिकाणी मुसलमानांवर अत्याचार करतात, त्याच्यामुळे तिकडे शिक्षा भेटते. काय मुसलमानांवर अत्याचार करता हो हिंदू? हं? आता हा मोदी तीन तलाक कायदे घेऊन आला, ते काय हिंदूंसाठी होते? बरं, आता वक्फ बोर्डचा लेटेस्ट कायदा आहे ज्याच्यामुळे बंगालमध्ये हिंसा चालू आहे, तो वक्फ बोर्ड ॲक्ट हिंदूंना याचा काळी मात्रही फायदा नाही आहे. ॲक्च्युली आपण म्हणतो की मुसलमान मायनॉरिटी आहे, पण मुसलमानांमधल्या मायनॉरिटींसाठी हा कायदा होता. म्हणजे मायनॉरिटींचा आता आता त्या वक्फ बोर्डामध्ये ज्या कंप्लेन, बरोबर, वक्फ बोर्डाच्या कंप्लेन या मुस्लिम महिलांनी त्यांच्या प्रॉपर्टीबद्दल दिलेल्या अशा बऱ्याच कंप्लेन आहे, त्यांच्यावर त्यांनी कायदा काढला. आता एक मुस्लिम महिलांसाठी मुस्लिमच विचार करत नाही आणि हा हिंदू त्यांच्याबद्दल विचार करत बसतोय की यांचं चांगलं व्हायला पाहिजे, चांगलं व्हायला पाहिजे. तो त्याचं त्याचं ठरवून गेल ना, तुम्ही का मध्ये मध्ये लुडबुड करताय? बरोबर आहे. हां, देशासाठी तुम्हाला फैसले, देशासाठी देशाची जमीन कुठं चालली, तुम्ही सरकारच्या हिशोबाने प्रिटेन्शन टाकताय, त्यांचे हक्क आपण ताणतोय असं तुम्ही असं ते गृहीत धरताय, पण त्यांच्या त्यांच्यामध्येच त्यांचे वाद आहेत, तुम्ही काय सॉल्व करायला जातात? बरोबर आहे. उद्या जे वादवाले आहेत ना ते एकत्र येतील, तुम्ही राहाल दूर. बरोबर. आता सांगितलं ना कोर्टाने त्यांचे त्यांचे वाद आहे करा. कोर्ट पण ठीक आहे, आपल्या बाजूने निर्णय लागला असता किंवा कोणत्या पक्षाबाजूने निर्णय लागला असता आपल्याला आनंद झाला असता. आम्ही तर हिंदू बनून न्यूट्रल आहेत. वक्फ बोर्डाला कायदा असो किंवा वक्फ बोर्डाबद्दल त्यांच्या वक्फ बोर्डाकडनं निकाल लागो किंवा वक्फ बोर्डाच्या विरोधात निकाल लागो, बरोबर आहे, तर त्याच्यामध्ये आम्हाला काही घेणं देणं नाही आहे, तरी हिंदू मारला चालला आहे. बरोबर आहे. आता ती कंप्लेंट मायनॉरिटी म्हणजे मुसलमानांच्या मायनॉरिटी एका पक्षाने ती कंप्लेंट केली आहे की त्यांच्याबरोबर अन्याय होतो आहे, त्यासाठी हे ज्याला हिंदुत्व आणि सरकार म्हणता ना, ते आता त्यांचे कायदे हे पास करत चाललेत, बरोबर आहे. याच्यामध्ये जिथं मायनॉरिटी हिंदू आहे त्याच्यावर अत्याचार होतो आहे, म्हणजे हा कुठल्या बेसवर तुमचा अत्याचार होतो आहे? हां, तिथं एक मुस्लिम मारला गेला असता ते एक आहे, त्याच्यामुळे म्हणजे मुसलमान पण मारले चालले आहेत आणि हिंदू पण मारले जातात, त्याच्यामुळे तुम्ही जातपातवरून बघू शकत नाही. पण एक अखलाक कुठंतरी यू पीला मारला गेला होता, यू एनपर्यंत त्याची चर्चा होते की बाबा एक मुसलमान मारला गेला आहे, बरोबर, हिंदूंवर अत्याचार होतो आहे, बरोबर, आणि कितीतरी हिंदू मारले जातात, तिथं तुम्ही काही बोलत नाही. काश्मीरी पंडितच्या वेळेस तसंच झालं आहे, प्रत्येक वेळेस तसं होतं आहे. हां, आणि दरवेळेस या हिंदूंनी काय केलं माहिती का, कशासाठी केलं आहे? ज्यावेळेस राजे होते ना त्यावेळेस त्यांच्या भावाभावांशी वैर होतं, पण अतिथी देवो भव ही संकल्पना करून दुसऱ्यांना शरण द्यायचे आणि स्वतःच्या भावाशी लढायचे. हेच पहिल्यापासून चालत आलं आहे. हे कधी सुधारणार काय माहीत, याचं दुःख वाटतंय, बरोबर. आणि हिंदूंनी बघायचं कोणाकडे, हं? बघायचं कोणाकडे? साथ दिली तरी त्याला प्रॉब्लेम आणि साथ नाही दिली तरी त्याला प्रॉब्लेम. मला कळत नाही आहे हिंदूंनी करायचं तरी काय, बरोबर. आता मित्राशी जरी मी वादविवाद करतो कुठल्या गोष्टीवर, चांगुलपणाच्या गोष्टीवर जरी वाद करतो ना, तर माझा दृष्टिकोन खोटा ठरवला जातो, कारण मी हिंदू आहे. एखादा मुसलमान मुसलमानाबद्दल जरी तो वाईट आहे, तो बोलला जातो तरी तो बरोबर ठरतो. पण मी कोणी वाईट आहे, एखादा मुसलमान वाईट आहे आणि त्याच्याबद्दल जर मी बोलतोय तरी मी वाईट ठरतो, कारण हिंदूंना तुम्ही गृहीतच धरत नाही पहिल्यापासून. मेन म्हणजे हिंदूच हिंदूला गृहीत गृहीत ठरत नाही, बरोबर आहे. तोच हिंदू म्हणायचं का सनातनी म्हणायचं त्याच्यातच कन्फ्यूज आहे. एकत्र कधी येणार, एकत्र कधी येणार? आहेत आपण एकत्र. सुप्रीम कोर्टातला जज आता वक्फ बोर्डामध्ये त्यांना गैर हिंदू चालत नाही, पण सुप्रीम कोर्टात जे जज बसलेत ना ते हिंदू चालतील, कारण त्यांच्याकडे न्याय भेटणार आहे. ते हिंदू चालतील का? ते हिंदू चालतात. आणि त्यांच्या वक्फ बोर्डामध्ये आणि कशाला पाहिजे आहे तुम्हाला, कशाला त्याच्यात लुडबुड करायची? त्यांचं त्यांचं करू द्या, काय करायचं आहे, त्याची त्याची डोकी फोडू द्या, बरोबर आहे. सिरियामध्ये काय होतं आहे, बरोबर आहे, हंड्रेड पर्सेंट मुस्लिम राज्यात काय होतं आहे ते बघा ना.
हं? आत्ता आत्ता सौदी अरबमध्ये महिलांना गाडी चालवायची परमिशन भेटते. त्यांचे त्यांचे प्रॉब्लेम त्यांना सॉल्व्ह करू दे ना, तुम्ही त्यांना कशाला शिकवताय? त्यांना त्यांचं त्यांचं राहू द्या ना. हं? तुम्ही आपलेच प्रॉब्लेम भरपूर आहेत, ते सॉल्व्ह करा. हां चला, हा एक देश आहे, आपण त्यांच्या बाबतीत विचार केला तरी ते स्वतः विचार करत नाही की ते त्यांच्या बाबतीत विचार करतोय. ते असा विचार करता की आमच्या विरोधात विचार करताय. तुम्ही त्यांचं कितीही चांगलं करा, कितीही वाईट करा, बरोबर आहे, स्वतःचं वाईट करून घ्याल पण त्यांचं चांगलं त्यांना दिसत नाही. काही मुस्लिम आहेत विचार करणारे, पण त्याला भीती असते की मी वाईट दिसेल म्हणून तो बोलत नाही. पण हिंदू हिंदूच्या विरोधात बोलेल, भले मला वाईट म्हटलं नाही, त्याला चांगलंच म्हणतात, तरी तो जरी हिंदूच्या विरोधात बोलला किंवा तरी तो चांगलाच दिसतो. पण मुसलमानांना तसं नाही होत. ठीक आहे, हिंदू मुस्लिम हे पहिल्यापासून चालत होतं, आता पण चालतच राहणार आहे आणि पुढं पण चालत राहील, बरोबर. नका करू असं तरी हिंदू मुस्लिम नका करू, बरोबर आहे. माणूस म्हणून घ्या. आणि संविधान हे मी तर सांगतो, संविधान आहे ना, म्हणजे संविधानिक लढाई आहे ना, ही मुसलमानाने मुसलमानाच्या मायनॉरिटीने मुसलमानांच्या विरोधात लढली पाहिजे संविधानिक. ते हिंदूंचा सहारा घेऊन ते लढतात, त्यांची त्यांची लढाई त्यांना लढू द्या, तुम्ही याच्यात नका पडू, तुम्हीच तोंडावर पडणार आहेत दरवेळेस. म्हणून माझं स्पष्ट मत आहे, हिंदूंनो दरवेळेस तुम्ही पण बोर झालात एकत्र या एकत्र या म्हणून. स्वतःची काळजी घ्या, स्वतः विच वैचारिक बना, स्वतः विचार करा, स्वतःच्या फॅमिलीची काळजी घ्या. देश त्यांची काळजी घेतोय, बरोबर. स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.